आज रोजी दिनांक पंचवीस रोजी मुख्य कार्यकारी जि अधिकारी जिल्हा परिषद जळगाव यांच्या आदेशान्वये शनिवार रविवार सुटी असूनसुद्धा मुख्यालयी थांबणं गरजेचं आहे असा त्यांनी आदेश काढला. आदेश काढायचं कारण असं की देशाचे जे पंतप्रधान आहेत की त्यांचं आगमन आज रोजी जळगाव इथे येणार असल्याकारणाने मुख्याधिकारी साहेबांनी तो जो आदेश काढलेला आहे तर त्या आदेशाची रांजणगाव प्राथमिक आरोग्य केंद्राची अंमलबजावणी होताना दिसत नाही. तरीसुद्धा आम्ही दवाखाना उघडून आत प्रवेश करीत असताना इथे वैद्यकीय अधिकारी कक्ष आहे, तिथं बाहेरून कडी लावलेली, इथं कुठल्याही प्रकारे स्टॉप नाही. आणि आज रोजी इथे आल्यानंतर तो इथे कुणीही कर्मचारी वगैरे दिसत नाही. आणि असं असल्या कारणाने एक प्रकारे जो आदेश बजावणारे आहेत त्यांच्या आदेशाची इथे एकदम अंमलबजावणी होताना काही दिसत नाही. एक प्रकारे त्यांनी ही केराची टोपली दाखवलेली दिसते. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी जो दिलेला आदेश आहे त्या आदेशांवर त्या आदेशाने इथे कोणीही उपलब्ध दिसत नाही.
हं, उघडू उघडू नका, उघडू नका, उघडू नका, उघडू नका.
तर जेणेकरून शासनाचा आदेश होता की दोन दिवस सुट्टीचे असून सुद्धा इथं थांबणं गरजेचं आहे, पण इथे कोणी थांबताना दिसत नाही.
हं, हं.
आता मी जे दाखवतोय वैद्यकीय अधिकारी हर्षदा पाटील, वैद्यकीय अधिकारी रश्मी भदाने व तालुका आरोग्य अधिकारी प्रशांत पाटील यांनी सुद्धा या गोष्टीचं गांभीर्य न घेतल्या कारणाने एक प्रकारे तिथे तिघांपैकी कोणीही उपलब्ध नाही.
नाहीच इथं.
आणि असं करत असताना एक प्रकारे त्यांनी शासनाच्या आदेशाला केराची टोपली दाखवलेली आहे. आता इथं प्रयोगशाळा विभाग, इंजेक्शन विभाग याला सुद्धा टाळं फासलेले आहे. इथं टाळं लावल्यामुळे इथे एक प्रकारे किती धूळ दिसते, तर धूळ अशी असल्या कारणाने यदा कदाचित याचा उपयोग होत नसावा असं एकंदरीत लक्षात येत आहे.
इथं दवाखाना बंद आहे. नमस्कार. हां, काय नाव आपलं?
अ, कैलास राठोड. मी तिकडच्या ऑफिसमध्ये बसलेलो आहे.
बरं, इथं कोणी नाही, डायरेक्ट आज डायरेक्ट दरवाजा लावलेला.
मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी तर अंमलबजावणी करण्याचा आदेश दिलेले आहे, मग तरीसुद्धा इथे कुणीच
बरोबर.
हे कोण आहे?
कर्मचारी वगैरे नाही.
डॉक्टर हर्षदा पाटील मॅडम आहे का?
हो, हर्षदा पाटील मॅडम लक्ष्मी बघायला मॅडम काय आले तर नाही ना.
हां, ते कुठे आहे? आज आलेले नाही का? तुम्ही किती वाजेपासून आले इथं?
अ, मी इथून जवळजवळ नऊ वाजता आलेलो आहे.
नऊ वाजेपासून. आपल्याबरोबर किती जण स्टॉप इथं?
अ, माझ्याबरोबर बरेचसे म्हणजे अ, इथं इथलं स्टॉप प्रमुख आहे.
हां, इथला स्टॉप किती आहे तुमचा?
इथलं दोन मेडिकल ऑफिसर, O P D N M, दोन जी एन सिस्टर आहे त्या आमच्या आलेल्या आहे.
हां हां हां. हं, हं.
बरं, तुम्हाला मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जळगाव
आता दोन दोघं डॉक्टरांपैकी एकही डॉक्टर नाही.
हो, आहे आहे चालेल.
यांचा आदेश तुम्हाला प्राप्त झाला नाही का? मग आदेश प्राप्त असून सुद्धा आदेशाची अंमलबजावणी का करण्यात आलेली नाही?
आम्ही तर उपस्थित आहोत तिथं.
तुम्ही आहे, पण हे डॉक्टरांना मिळाले नाही का सूचना?
सूचना प्रत्येकाला दिलेली आहे. आमच्या वैद्यकीय अधिकारी, तालुका वैद्यकीय अधिकारी जे प्रशांत दादा आहेत ना, अं, त्यांनी दिलेली आहे.
हां हां मग तेही उपस्थितीत नाही.
नाही, ते आरोग्य अधिकारी आहे, पण इथं हर्षदा पाटील मॅडम आणि रश्मी बदाने हे या
आता शेवटी ते अधिकारी आहेत.
आता हे जे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर हर्षदा पाटील ते इथे नाही आहेत.
ठिकाणी उपस्थित पाहिजे होते, हे नाही आहे या ठिकाणी.
हे जे दिसत आहेत रश्मी भदानी ते इथं नाही आहेत.
आता या सिस्टर आहे ना,
म्हणजे
आज सुट्टीवर आहे का? सुट्टी काढली का त्यांनी?
आताच गेल्या त्या, म्हणजे एवढ्यातच इथून
आपण काय म्हणून आहे या ठिकाणी?
आपण काय म्हणून येत मॅडम इथे?
मी O P D N M आहे.
ओपीडी
मॅडम आले का आज? मॅडम आले का? हर्षदा पाटील मॅडम
नाही.
हर्षद मॅम नाही आल्या, पण त्यांचा मला सकाळी कॉल आला होता. त्यांचं तब्येत बरी नाही करून असा फोन आला होता.
काय सांगितलं? तब्येत बरोबर नाही म्हणून ते आले नाही असं?
असं त्यांचा मला कॉल आला होता फक्त.
बरं
फक्त कॉल आला.
हां, की तब्येत बरी नाही म्हणून.
बरं.
बरं, इथे तुम्ही हजेरी बुक कोण भरतं?
हाजरी मास्टर असतो आमचं.
मस्त.
दाखवते हजेरी मास्टर. तिथं ते एक शूटिंग घेऊन घेऊन हजेरी मास्टरमध्ये त्यांचे रजा आहेत का नाही आहेत
ना आप ते दाखवा बरं टाईम वगैरे.
नाही, अधिकाऱ्यांचं नसतं, फक्त ते कर्मचाऱ्यांचं असतं.
का? आता
अधिकाऱ्यांचं नाही त्याच्यात.
अधिकाऱ्यांचं नाही.
अधिकाऱ्यांचं नाही, म्हणजे अधिकाऱ्यांना कुठल्याही प्रकारे बंधन नाही.
नाही, तदर्थची ऑर्डर आहे त्यांची, त्यामुळं परमनंट लोकांचं मस्टर वेगळं, कॉन्ट्रॅक्च्युअलचं वेगळं असं ठेवलेलं आहे
नाही.
बरं, मग परमनंट लोकांचं
ना. त्यांच्या त्यांचं मस्टर तालुक्याला राहतं.
तालुक्या लेवलला
तालुका.
बरं.
मग तिथं भरलं जातं त्यांचं. म्हणजे इथं अगर समजून घ्या ते आहेत नाही आहे, मग याचा अर्थ समजून घ्या इथं नाही आहे, आज तिथं मस्टर भरलं गेलं असेल का ते तुम्हाला सांगता येणार नाही.
नाही रे,
तिथलं नाही सांगता येणार.
नाही, ते त्यांना काही नाही.